नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शरद रामचंद्र बोऱ्हाडे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आज औषधी वनस्पतीची तुम्हाला माहिती देणार आहे. त्या औषधी वनस्पतीचं नाव आहे शतावरी. शतावरी जंगलात कशी दिसते ती लाईव्ह तुम्हाला बघण्याची मी आज व्हिडिओ दाखवत आहे. अशा पद्धतीने ही शतावरीची वेल ही अशी वर चढते दुसऱ्या झाडाचा आधार घेऊन. आणि शतावरी म्हणजे 100 मुळं. ह्या शतावरीत औषधी गुणधर्म काय काय दडलेले आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. शतावरी म्हणजे 100 आजारावरती मात होते. ज्या शेतकऱ्यांची जनावरं वीक असतात, दूध कमी देतात, वारंवार आजारी पडतात, ह्या लोकांसाठी शतावरी अतिशय उपयुक्त आहे. शतावरीची जर मुळं तुम्ही चिरून खाद्यात जर टाकली तर तुमची जनावरं धष्टपुष्ट होतात, निरोगी होतात आणि दुधामध्ये 100% त्याची वाढ होते. दुधात वाढ झाल्यामुळं तुमचं आर्थिक उत्पन्न वाढ होण्यास मदत होते. शतावरीला जर तुम्ही आता जर खाली उकरलं तर 100 मुळं तुम्हाला दिसतील आणि तीही व्हिडिओमध्ये कशी मुळं दिसतात मी दाखवणार आहे तुम्हाला. तर शतावरी नुसती जनावरांसाठीच उपयोगी नाही, तर ती माता भगिनीसाठी खूप उपयोगी आहे. ज्या माता भगिनींचं डिलिव्हरी झालेली असते, ज्यांना दुधाचा प्रश्न निर्माण होतो, जर ही शतावरीची मुळांची पावडर त्यांनी जर दुधातून घेतली तर त्या माता भगिनींचा दुधाचा प्रॉब्लेम सुटतो, बाळाची भूक भागते. ती शतावरी ही शक्तिवर्धक आणि बुद्धिवर्धक आहे. असे विविध फायदे ह्या शतावरीचे आहेत. जर शतावरीची रोपं तुम्हाला हवी असेल तर माझ्याबरोबर ती नक्की संपर्क साधा. जर शतावरीची पावडर हवी असेल तुम्हाला तर माझ्याबरोबर ती नक्की संपर्क साधा. माझा संपर्क नंबर आहे 9604875079. माझ्याकडं फोन करण्याची वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 ह्या वेळेत कधीही तुम्ही मला फोन करू शकता. जर तुमचा संपर्क झाला नाही त्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी ट्राय करा. मी सर्व माहिती तुम्हाला अधिक देऊ शकतो. अधिक माहितीसाठी नक्की संपर्क करा माझ्याबरोबरती. जर कॉमेंट्स बॉक्समध्ये जर कोणी नंबर दिलेला असेल तर त्याच्यावरती संपर्क करू नका. मला असं आढळून आलं आहे की बऱ्याच जणांची फसवणूक काही लोक करतात. तर कॉमेंट बॉक्सच्या नंबरचा माझा काही संबंध नाही. मी माझ्या व्हिडिओमध्ये माझे स्पष्ट नंबर सांगितला आहे, त्याच्यावरच संपर्क साधा आणि आपली फसवणूक टाळा. धन्यवाद.